नमस्कार मित्रांनो, जगातील सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा लोकोत्सव आणि या लोकोत्सवामध्ये वेगवेगळे वादविवाद होणार नाही, आरोप प्रत्यारोप होणार नाही तर मजाच कसली. आणि अशाच गोष्टींबद्दल आपण चर्चा करत असतो आपल्या वेगवेगळ्या व्हिडिओंच्या माध्यमातून. आणि आजही आपण असाच एक नवीन मुद्दा घेऊन आलोय. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, छत्रपती sambhajinagar येथे महायुतीचा उमेदवार राहणार कोण यावरून सगळ्यात आधी वाद सुरू झाला. खरं तर अमित शहांची एक भली मोठी सभा या संभाजीनगरात झाली आणि त्या सभेमध्ये शहांनी संभाजीनगरकरांना आवाहन केलं की यहाँ से एक कमल दिल्ली भेजो. आणि चर्चा सुरू झाली की हा मतदारसंघ आता भाजपाकडे जाणार. परंतु एकनाथ शिंदेंनी शेवटच्या क्षणापर्यंत टक्कर देत हा मतदारसंघ शिवसेनेकडे म्हणजेच शिंदे गटाकडे राखून ठेवला. परंतु आता वाद सुरू झाला की यामध्ये उमेदवार कोण असणार. खरं तर संजय शिरसाट, राजेंद्र जंजाळ, संदीपान भुमरे आणि या लोकांपेक्षाही एक वेगळं नाव चर्चेत होतं, ते म्हणजे मराठा आरक्षणाचे याचिकाकर्ते vinodpatil. विनोद पाटलांनी मोठी लॉबिंग सुद्धा केलेली होती. काही भाजपाचे नगरसेवक, काही शिंदे गटातील आमदार आणि नगरसेवक या सगळ्यांना सोबत घेऊन विनोद पाटलांनी भलतीच लॉबिंग केली आणि कुठेतरी अशी शक्यता निर्माण झाली की विनोद पाटलांना उमेदवारी मिळणार. जर मला शिंदेंनी आशीर्वाद दिला तर ठीक, नाहीतर मी अपक्ष उमेदवारी मिळवणारच आणि ही लोकसभेची निवडणूक मी लढवणारच, असा गर्जना देखील विनोद पाटलांनी केली. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांचा सूर बदलताना दिसला. कुठेतरी फडणवीसांची भेट, त्याच्यानंतर उदय सामंतांची भेट आणि नंतर एकनाथ शिंदे आणि विनोद पाटील यांची भेट होणार या चर्चा रंगू लागल्या. आणि अशातच आज विनोद पाटलांनी जाहीर केलंय की मी या लोकसभा निवडणुकीतून माघार घेत आहे. आता या माघार घेण्याची कारणं काय असू शकतील त्याबद्दल आपण चर्चा करू. कुठेतरी विनोद पाटील यांचं सख्य हे एकनाथ शिंदेसोबत असलेलं मागील काही वर्षांमध्ये आपण बघत आहोत. कुठेतरी मराठा आरक्षणाचा प्रश्न हा एकनाथ शिंदेच सोडवू शकतात अशी भावना विनोद पाटलांची झालेली आपण बघितली. आग्र्यामध्ये साजरी झालेली शिवजयंती हा आगळा वेगळा कार्यक्रम विनोद पाटलांनी केला आणि त्या प्रत्येक वेळी दोन्ही वेळेला त्यांनी एकनाथ शिंदेंना आमंत्रित केलं. खरं तर याच कार्यक्रमामध्ये आमंत्रित असलेले दुसरे होते ते म्हणजे संदीपान भुमरे. आणि या संदीपान भुमरे आणि विनोद पाटील यांच्यामध्ये मात्र आता उमेदवारीवरून चर्चा सुरू होती. आणि अशातच एकनाथ शिंदेंनी आपल्या कॅबिनेट मंत्र्यावर म्हणजेच संदीपान भुमरेंवरती विश्वास दाखवत त्यांना उमेदवारी जाहीर केली. अर्थातच विनोद पाटलांची नाराजी एकनाथ शिंदे दूर करतील अशी शक्यता देखील होती.
परंतु तरीही vinodpatil उभं राहणार असं मराठा समाजातील तरुणांना आणि त्यांच्या चाहत्यांना वाटत होतं आणि त्यांनी ही उमेदवारी मागे घेण्याची घोषणा आज केली. आता या उमेदवारी मागे घेण्याने नेमका फायदा कोणाला होणार, तर हा फायदा सद्य परिस्थितीमध्ये तरी chandrakantkhaire यांना होताना दिसत आहे. त्याचं कारण काय? खरं तर संदीपान भुमरे हे 5 वेळा आमदार जरी राहिले असले, ते सध्या मंत्री जरी असले आणि संभाजीनगरचे पालकमंत्री जरी असले तरीही त्यांचा जो मतदारसंघ आहे त्यातला काहीसा भाग हा जालना मतदारसंघात तर काही भाग हा संभाजीनगर मतदारसंघात येतो. खरं तर संभाजीनगरचे लोकप्रिय खासदार म्हणून chandrakantkhaireenची इमेज ही ऑलरेडी आहे आणि या वेळेला त्यांच्यासोबत आहे सहानुभूती. खरं तर मागच्या निवडणुकीमध्ये imtiyazjalil यांना mim आणि वंचित बहुजन आघाडीकडून उभं करण्यात आलं आणि chandrakantkhaire हे शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती उभे होते. परंतु यामध्ये मिठाचा खडा पडला तो म्हणजे हर्षवर्धन जाधव यांच्या उमेदवारीने. आणि हर्षवर्धन जाधव यांनी मराठा समाजाला आकर्षित करत जवळपास 2.75 लाख मतं खात chandrakantkhaireenना 4000 मतांनी निवडणुकीमध्ये पडावं लागलं, निवडणुकीमध्ये हार मानावी लागली. आणि हे चित्र संभाजीनगरकरांना काहीसं रुचलेलं नव्हतं आणि त्यामुळे chandrakantkhaireenबद्दल निर्माण झालेली एक सहानुभूतीची लाट. दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांच्यातून बाहेर पडलेले एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत गेलेले आमदार यांच्यावर लागलेला एक गद्दारीचा शिक्का. खरं तर संभाजीनगरकर हे फक्त बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती प्रेम करणारे लोक आहेत आणि अशातच गद्दारांना संभाजीनगरकर साथ देणार का हा एक कळीचा मुद्दा आहे. आणि या सगळ्यांमध्ये सहानुभूती मिळते ती म्हणजे chandrakantkhaire यांना. आणि या वेळेला त्यांनी अजून एक डाव खेळलाय तो म्हणजे ही निवडणूक माझी शेवटची निवडणूक असेल असं देखील आता त्यांनी जनतेला सांगितलेलं आहे. म्हणजेच भावनिक खेळ, सहानुभूतीचा खेळ आणि राजकारणातील गणितांचा खेळ हे सध्या तरी chandrakantkhaire यांच्या बाजूने झुकलेले दिसत आहे. प्रचारामध्ये घेतलेली आघाडी आणि या सगळ्या जमेच्या बाजू यामुळे सध्या तरी vinodpatil यांची माघार ही chandrakantkhaireenच्या पथ्यावर पडणार का, आता हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला कळेलच. परंतु तोपर्यंत आपल्याला असेच माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण व्हिडिओ जर बघायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.